नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, competitve world MPSC UPSC या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. एक मोठी खबर आहे आणि ही खूप महत्त्वाची आहे. MPSC मार्फत घेतली जाणारी राज्यसेवा पूर्वपरीक्षा जी आहे, ज्याला आपण आता महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2024 असं म्हणतो, जी एप्रिल महिन्यामध्ये होणार होती, ती आता पुढे ढकलली. फक्त तेवढीच पुढे पुढे न जाता समाज कल्याण अधिकारी गट ब असेल, इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब असेल, यांच्या ज्या काही चाळणी परीक्षा आहेत या देखील पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. आणि इथं महत्त्वाची गोष्ट समजून घेण्यासारखी आहे की ही जी काही महत्त्वाची डेट आहे, म्हणजे ही एक्झाम जी आहे सध्या जी आहे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे, ती कॅन्सल करण्यात नाही आलेली. पण इथं आयोगाने कोणत्या तारखेला पुन्हा घेतली जाणार आहे याविषयी क्लॅरिफिकेशन दिलेलं नाहीये, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता आयोगाचा नेहमीचा रुटीनचा भाग आहे की नेहमी आयोग काय करतं, परीक्षा कॅन्सल करायची असेल किंवा जर पुढे ढकलायची असेल तर त्या ठिकाणी एक तातडीचं नोटिफिकेशन काढतं आणि जर पुढे ढकलली असेल तर त्या नोटिफिकेशनमध्ये कधीही आयोग पुढची डेट देत नाही. त्याचं कारण काय असतं, तर कारण एक महत्त्वाचं आहे जाणून घेण्यासारखं की आता परीक्षा जी आहे ती डिस्टर्ब झाली आणि ती पुढे ढकलली गेली. आता पुढे ढकलली गेली याचा अर्थ पहिली गोष्ट विद्यार्थ्यांनी मनामध्ये हे क्लिअर करणं गरजेचं आहे, ती परीक्षा कॅन्सल करण्यात आलेली नाहीये, ती परीक्षा होणार आहे. मात्र पुढे आगामी काळामध्ये इतर शेड्यूल असतील, इलेक्शनच्या डेट्स असतील किंवा इतर काही आयोगाच्या परीक्षांचं शेड्यूल असेल, या सर्वांवरती विचार करून योग्य अशी तारीख काढण्यासाठी आयोग कालावधी घेत असतं. आणि त्याच अनुषंगाने आजच्या नोटिफिकेशनमध्ये आयोगाने नवीन तारीख जी आहे ती डिक्लेअर करण्यात आलेली नाहीये आणि त्यांनी सांगितलं या नोटिफिकेशनमध्ये की लवकरच ही तारीख जी असेल ती डिक्लेअर करण्यात येईल. सो आपण काय करायचं आहे आता, तर खूप महत्त्वाची आहे. आता परीक्षा पुढे ढकलली याचा अर्थ आपण अभ्यासामध्ये जी गती आहे ती थांबवणं अपेक्षित नाहीये. तुम्ही ज्या पद्धतीमध्ये टेस्ट सिरीज सोडवता, ज्या पद्धतीमध्ये तुमचा अभ्यास दररोजचा आहे, ज्या पद्धतीत रिव्हिजन करताय, ती रिव्हिजन तशीच आणि आहे त्याच गतीमध्ये चालू ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की एक परीक्षा आहे आणि या परीक्षेला सामोरे जात असताना तुमची कंटिन्युटी ही खूप आणि पेशन्स हे खूप महत्त्वाचे ठरले जातात. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात काही शंका उत्पन्न झाली असेल की नेमकं घडलंय काय. सो याच्यावरती विचार न करता ही परीक्षा लवकरच आगामी काळामध्ये घेतली जाणार आहे, याची आयोगामार्फत शाश्वती दिली जाणार आहे. आलं लक्षात? त्याच्यामुळे अभ्यास कुठल्याही प्रकारे सोडायचा नाहीये. सो त्या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा काय असणार आहे, तर पहिली गोष्ट आहे अभ्यासाचे जे रुटीन आहे, टेस्ट सिरीजचं रुटीन आहे, रिव्हिजनचं रुटीन आहे, ते जसंच्या तसं आहे तसं पकडणं गरजेचं आहे. आणि आयोगाचा इतिहास बघितला, आयोगाच्या 2-3 वर्षांच्या अनुषंगाने नोटिफिकेशनचा भाग बघितला तर आयोग साधारणपणे परीक्षेच्या तारखेच्या आधी एक महिना 25 ते 30 दिवस अगोदर डिक्लेअर करतं की तुमची जी एक्झाम आहे ती या तारखेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला एक महिना कमीत कमी अगोदर ही जी काही तारीख असेल ती कळेल अशी आशा व्यक्त करूयात. दुसरी गोष्ट आहे की महत्त्वाची, ती म्हणजे काय असणार आहे तर आता या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही डिस्टर्ब होण्याचे चान्सेस खूप वाढत आहेत, लक्षात, कारण की तुम्ही रिलॅक्स होणार आहे आता. मात्र कोणताही विद्यार्थी या ठिकाणी रिलॅक्स होऊ नये याची प्रत्येक विद्यार्थ्यांनी जबाबदारी स्वतःची स्वतः घेणं अपेक्षित आहे, कारण की ही स्पर्धा परीक्षा आहे आणि स्पर्धा परीक्षांमध्ये एकच नियम आहे, तो म्हणजे इतरांपेक्षा एक पाऊल पुढे राहता येणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, जो विद्यार्थी या काळामध्ये कंटिन्युटी ठेवेल तोच आगामी परीक्षेमध्ये चांगल्या गुणांनी पास होणार आहे. चांगल्या गुणांनी इन the sense त्याची पूर्व परीक्षा ही लीडमध्ये पास होऊ शकतो. त्याच्यामुळे या गोष्टीचं भान ठेवून आपण आपल्या पुढील अभ्यासाचं नियोजन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सो हा अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणं या व्हिडिओचा मेन हेतू होता. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक नक्कीच करा, इतरांसोबत शेअर करायला विसरू नका. So lastly, thanks for watching.